माझा मुलगा अर्णव खैरे नेहमीप्रमाणे कॉलेजला जायला निघाला. सकाळी एक तर त्याचा फर्स्ट क्लासचा पास असतो, तो पास संपला होता म्हणून त्याने सेकंड क्लासचं तिकीट घेतलं आणि सेकंड क्लासचं तिकीट घेऊन तो जनरल डब्यातून प्रवास करत होता. प्रवास करताना पुढे प्रवास चालू झाला त्याचा kalyan वरून आणि मग त्याच्या पुढे एक हिंदी भाषिक मुलगा होता, समोर एक हिंदी भाषिक व्यक्ती होती. त्या हिंदी भाषिक व्यक्तीला त्याने त्याचा प्रेशर येत होता त्याच्यावर, असा ट्रेनमध्ये जशी धक्काबुक्की लागते ना तसं धक्का लागत होता, म्हणून त्याला तो हिंदीतून म्हणाला की भाई थोडा आप मेरे पे प्रेशर आ रहा है, थोडा आप आगे धक्का दो. तर त्याने बाजूची लोकं होती ना, त्याने त्याला कानाखाली वगैरे मारलं आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलायला लाज वाटते का? तो म्हणतो अरे मी मराठीच आहे. तो म्हणतो नाही मराठी असं तर तुला मराठी बोलायला लाज वाटते का? त्याला मारहाण केली आणि तो म्हणाला मला नंतर म्हणाला की मी म्हटलं तू अजून काय त्यांना बोलला काय, म्हणजे वाद वाढवला. मी बोलतो पप्पा मी काय माझी शिकवणच आहे माझ्या मुलांना की बाबा तुम्ही असं कुठे आता प्रवास करतो तर असं काय कोणाशी भांडण बिंडण करायचं नाही. आपण एक सर्वसामान्य घरातले माणसं आहेत आणि आपल्याला असं काय जमणार नाही. आपल्या मागे कुठली पॉलिटिकल पार्टी नाही, आपल्या कुठल्या पॉलिटिकल कुठली शक्ती नाही आपल्या मागे, त्यामुळे अशा वादामध्ये जायचं नाही. आणि मी स्वतः ह्या मारामारीचा किंवा याच्यामधला मी तसा प्रवृत्तीचा मी नाही आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या मागे पण अशा येणार नाही की तुम्ही कुणाशी भांडण केलं तर मी तिथपर्यंत तुमच्या भांडणाला म्हणजे मी सपोर्ट करायला येईल असं मी काही करायला येणार नाही. त्यामुळे मला अर्णवनी घरी आल्यानंतर मी आमचे कसं असतं, माझा मुलगा जेव्हा कॉलेजला निघतो ना तेव्हा मी त्याला निघाल्यानंतर कॉलेजला पोचला काय, निघाला काय, घरी येईपर्यंत त्याचा फोन चालू असतो. त्या दिवशी पण तसंच आम्ही नित्यनियमाप्रमाणे आमचा फोन चालू होता. त्यांनी नंतर मला निघताना सांगितलं की पप्पा माझ्या पोटात मळमळत आहे म्हणून मी घरी चाललो आहे. मग घरी जाताना मी म्हटलं ठीक आहे, माझी प्रॅक्टिकल. त्यांनी मला तसा मॅसेज केला की पप्पा मला मळमळतं आहे पोटामध्ये म्हणून मी आता घरी जातो आहे, प्रॅक्टिकल आटपून मी अर्धं कॉलेज सोडून मी घरी जातो आहे. आणि मग घरी आल्यानंतर मी त्याला ठीक आहे म्हटलं. आज नेहमीप्रमाणे तो kalyan स्टेशनला उतरला आणि मला फोन केला की मी पप्पा उतरलो म्हणून. मी म्हटलं ठीक आहे, आता घरी गेल्यावर फोन कर. म्हणजे माझं लक्ष असं आहे की आपली मुलं उतरली म्हणून इकडे तिकडे जायला नको ना, असं आम्ही एक संस्कार.
मारहाणीचे काही
नंतर मग तेच सांगतो मी, त्यांनी नंतर आहे ना पुढे घरी आला आणि मी घरी पोहोचल्यावर मला सांगितलं की पप्पा मी घरी आलो. मी म्हटलं ठीक आहे. नंतर मग त्यांनी 15-20 मिनिटांनी, एक 10-15 मिनिटांनी पुन्हा त्यांनी मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की पप्पा मला ना ट्रेनमध्ये असं असं मारलं म्हणून.
या प्रकरणी काय
आणि तो म्हणाला की मी म्हणालो की तू घाबरू नकोस, आपण पाहिजे तर त्यांना विचारू, आपण उद्या रेल्वेचे पोलीस घेऊ आणि पोलिसांना घेऊन त्या डब्यामध्ये जाऊ असं त्यांना सांगितलं. तर तो म्हणाला की पप्पा, मी म्हणालो किती लोक होती, काय कसं केलं, तर तो म्हणाला की पप्पा ते लोक बरेच होते आणि माझ्यासारखे सारखे अंगावर येत होते आणि त्याला सायनसचा प्रॉब्लेम पण होता, त्यांनी मास्क लावला होता, तर त्याचा मास्क मला म्हणाला की पप्पा माझा मास्क पण फाडून टाकला.
या प्रकरणी काय तुम्ही तक्रार वगैरे केली का?
आम्ही कोळसेवाडी पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे आणि ते इन्व्हेस्टिगेशन कशी, माझा भरोसा आहे आपल्या यंत्रणेवर, ते नक्कीच.
काय मागणी असणार आहे तुमची?
आमची मागणी अशीच आहे की माझ्या मुलांना ज्यांनी त्रास दिला आणि हे करण्यास ज्यांनी परावृत्त केलं तर त्यांना शोधून काढून आणि शोधून काढावं आणि जे काय आपला सरकारच्या नियमानुसार जे काय त्यांना काय करायचं असेल ते शिक्षा जे काय असेल ते त्यांनी करावं.
शिक्षा
फक्त माझा शिक्षा होण्यापेक्षा मला असं वाटतं की माझा मुलगा तर गेलाच आहे, माझा मुलगा गेला, दुसऱ्यांबरोबर असं काय व्हायला नको, म्हणून एवढीच माझी आशा आहे आणि एवढीच इच्छा आहे माझी.
कोळशेवाडी पोलीस स्टेशन kalyan च्या हद्दीमध्ये सहजीवन सोसायटी आहे तीसगावला. तेथे एक 19 वर्षाचा मुलगा अर्णव खरे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे, ADR दाखल केलेला आहे. त्याची हकीकत अशी आहे की त्यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगितलेलं आहे की कालच्या दिवशी ट्रेनमध्ये मुलगा जात असताना त्याचा गाडीत चढण्यावरनं गर्दीमध्ये काही मुलांशी वाद झाला आणि त्या मुलांनी मारलं, त्याच्यात तो मानसिक तणावाखाली होता, त्या कारणास्तव त्यांनी घरी येऊन आत्महत्या केली असावी असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही ADRच्या दाखल केलेला आहे. आमच्या महिला पोलीस अधिकारी तोडकर तपास करीत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरव साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास आमचा चालू आहे ADRचा.
हा जो मुलगा आहे, हा काय करत होता, ठाण्याला कशाला चालला होता?
मुलगा हा शिक्षणासाठी केळकर कॉलेजला जातो असं त्याच्या वडिलांनी आतापर्यंत आम्हाला सांगितलेलं आहे.
जी ट्रेनमध्ये जी मारामारी झाली ती काय हिंदी भाषेला मराठी भाषेला जाऊन झाली?
त्यांच्या बोलण्यावरनं असं सांगितलं आहे, त्यांच्या खबरमध्ये आहे की पुढे जाण्यावरनं मराठी का बोलतो, हिंदी का बोलतो, असं मराठी बोल, मराठी मुलांनीच मराठी हिंदीत कशाला बोलतोय असं विचारणा केली होती असं त्यांचं म्हणणं आहे खबरमध्ये. त्या अनुषंगाने सविस्तर चौकशी आणि तपास करण्यात येत आहे. रेल्वे स्टेशनच्या काही लोकांना विचारपूस होईल आणि CCTV footage वगैरे घेऊन आम्ही पुढील तपास करू.